निवडणुका आल्या की काही लोकांना बैलगाड्या आठवतात, मात्र अशा लोकांचा निवडणुकीत पराभव होणार व त्यांचा पराभव होणं हेच चळवळीसाठी योग्य असल्याचं सदाभाऊ खोत यांनी राजू शेट्टी यांना टोला लगावलाय. तर महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक व धैर्यशील माने यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित आहे, असे यावेळी माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी म्हटले.
अर्ज भरण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी आलेले आहेत. आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे सर्व घटक पक्ष, भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, आवाडे साहेबांच्या ताराराणी पक्ष किंवा आघाडी असेल, यड्रावकर साहेब असतील, तिकडं जनस्वराज्य पक्षाचे नेते विनय कोरेजी असतील, वाळव्यामधून आम्ही रयत क्रांती संघटना, हे सगळे एकत्रित एका दिलानं या निवडणुकीला सामोरं जायचा आमचा निर्णय झालेला आहे. आणि निश्चितपणानं ही जागा आम्ही मोठ्या फरकानं जिंकू.
हातकणंगलेत प्रकाश आवाडेंचं बंड पाहायला मिळालं. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ते बंड शमलं आहे.
मला वाटतं की बंड असं म्हणता येणार नाही, कारण त्यांना त्यांचं स्वतंत्र पक्ष आहे, स्वतंत्र आघाडी आहे आणि उमेदवारी मागणं हे काही गैर आहे असं मला वाटत नाही. परंतु आम्ही सगळे महायुतीमध्ये आहोत आणि त्यामुळं महायुतीबरोबर राहण्याचा निर्णय अण्णांनी घेतला. त्यांचं मी खऱ्या अर्थानं मनापासून स्वागत करतो. त्यांच्या आणि माझ्याही 2-3 वेळा चर्चा झालेल्या होत्या, शेम बरोबर झालेल्या होत्या, डीशम बरोबर झालेल्या होत्या आणि ते पेल्यातलं वादळ होतं ते थांबलं.
हातकणंगलेमधून
काय आहे की काही लोकांना निवडणुका आल्या की बैलगाड्या, गिळा, कोयता, नांगर, मळकाटलेले कपडे आठवतात. परंतु मी एवढंच सांगेन, अशा नेत्यांचा पराभव यावेळी सुद्धा मोठ्या फरकानं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनता करणार आहे आणि त्यांच्या पराभवामध्ये चळवळीचं भविष्य दडलेलं आहे.